हिरवीगार मिरची उकळत्या पाण्यात टाकून तर पहा, एवढी कमालीची रेसिपी तयार होते ना, खरंच तुम्ही नेहमी कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. चला वेळ न घालवता लगेचच रेसिपी पाहून घेऊया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर बघा, इथे मी मिरच्या घेतल्या आहेत. ह्या थोड्या तिखट मिरच्या आहेत. आता आमच्याकडे तिखट आवडतं म्हणून मी तिखट मिरचीचा वापर केला आहे, पण जर तुमच्याकडे तिखट जास्त खात नसतील तर तुम्ही ज्या पोपटी मिरच्या येतात ना त्यासुद्धा घेऊ शकता. आपल्याला इथे या मिरच्यांची देठं आधीच काढून घ्यायची आहेत आणि शक्यतो खूप निबार मिरची घ्यायची नाही आहे. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी एक छोटी प्लेटभर मिरच्या घेतलेल्या आहेत. चला लगेचच आपण आता गॅसवर पातेलं ठेवूया. पहा, इथे मी पातेल्यामध्ये पाणी ठेवले, गॅस मोठा ठेवला आहे म्हणजे पाण्याला लवकर उकळी येईल. पाहू शकता इथे पाण्याला उकळी यायला लागली की या ज्या मिरच्या आहेत या यामध्ये टाकून देऊया. मिरच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतरच उकळत्या पाण्यामध्ये घालायच्यात. पहा, अशा पद्धतीने आपण ह्या मिरच्या मध्ये मध्ये हलवत छान अशा पाच ते सहा मिनटं तरी कमीत कमी उकळून घेऊया. आता गॅसची फ्लेम मी मीडियम केली आहे. मीडियम फ्लेमवरती या मिरच्या आपल्याला कमीत कमी पाच मिनटं तरी छान अशा उकळून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे काय होईल, मिरची आपली मस्त मऊ होईल आणि तिचा तिखटपणासुद्धा थोडासा कमी होईल. मिरची इथे थोडी मऊसूदच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बघा, रंग लगेच बदलला आहे म्हणजे मिरची आपली व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. आता ही मिरची आपण पुन्हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, संपूर्ण मिरची पाण्यातनं अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. यापूर्वी कधी तुम्ही पाण्यामध्ये अशी मिरची टाकून कोणती रेसिपी केली आहे का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुमच्याकडे जर या मिरचीची अजून काही वेगळी रेसिपी असेल तर ते सुद्धा नक्की शेअर करा. मी करून पाहील आणि आवडली तर तुमच्यासोबतसुद्धा नक्की शेअर करेल. पहा, इथे मिरची आपली छान अशी मस्त उकळून झालेली आहे, छान शिजली गेलेली आहे. आता आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. खूप जास्त तेल घालायचं नाही आहे, फक्त दोन चमचेभर इथे मी तेल वापरलेलं आहे. तर पहा, या तेलामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालायचं. अशा पद्धतीने जिरं थोडं फुललं की लगेचच अर्धा चमचा बडीशेप घालून घ्यायची. खूप नाही आहे बघा, अर्धाच चमचा बडीशेपचा इथे मी वापर केलेला आहे.
त्यानंतर पुन्हा अर्धा चमचा इथे धनेसुद्धा मी घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे धने नसेल तर धना पावडर वापरली तरी चालेल, पण ती शेवटी घाला आणि धने असेल तर ते मध्ये मध्ये दाताखाली आली ना की खूप छान लागतात. जर शक्य झालं तर धन्यांचा वापर नक्कीच करा. त्यानंतरनं सालीसहित इथे मी एक लहान जुडी लसूण घेतला. तर पहा, सालीसहित घ्यायचा आहे आपल्याला, याची साल काढायची नाही आहे. आता हा सुद्धा तेलामध्ये भाजून घेऊया. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे थोड्या मोठ्या साईजमध्ये उभे कट करून घेतलेले आहेत. पहा, खूप पातळ नाही आणि खूप जास्त जाडही नाही, अगदी या पद्धतीने एकसारखा हा कांदा मी कट करून घेतला आहे. इथे दोन मीडियम साईजचे हे कांदे मी इथे घालून घेतले. आता हा कांदा मऊ होईपर्यंत, ह्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम खूप मोठी ठेवू नका, मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. पहा, इथे बऱ्यापैकी कांदा परतून होत आलेला आहे, छान मऊ झाला आहे आणि रंगसुद्धा बदलला आहे. आता आपण यामध्ये उकळून घेतलेल्या मिरच्या टाकूया आणि या मिरच्यासुद्धा या कांद्यासोबत थोड्या भाजून घेऊया. आता लगेचच यामध्ये मी चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहे. आता तुम्हाला वाटेल एवढ्या मोठ्या मोठ्या मिरच्या आणि कांदा नक्की काय रेसिपी केली आहे, तुम्हाला पुढे समजेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, काहीतरी वेगळा आणि नवीन वाटला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पहा, इथे आपण मीठ घातल्यानंतरनं पुन्हा मीडियम फ्लेमवरती छान हे एक दीड मिनटं परतवून घेतलं. मिरची थोडी अशी परतली गेली की आता लगेचच आपण ही मिरची काढून घेऊया. मिरची आणि कांदा थोडा थंड होऊन द्यायचा आहे. तर पहा, इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे हे लवकर थंड व्हायला मदत होईल. मध्ये मध्ये अशा पद्धतीने हे हलवलं की याच्यामध्ये जी वाफ जमा होते ना ती निघून जाते आणि मग लवकर मिरची आणि कांदा थंड होतो. तर पहा, अशा पद्धतीने मी हे छान असं हलवून घेतलं. थोडं कोमट झालं आहे, आता आपण हे वाटून घेऊया. त्यासाठी बघा, मिक्सरचं भांडं घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही संपूर्ण मिरची, कांदा, लसूण आपण सगळं हे जिन्नस घालून घेऊया यामध्ये. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अजून एक जिन्नस ॲड करायचा आहे, तो पुढे सांगते. तर पहा, सगळ्यात आधी इथे मी हे संपूर्ण पदार्थ यामध्ये घालून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये तळलेले शेंगदाणेसुद्धा घालू शकता.
त्याचबरोबर इथे मी एक छोटा असा लिंबाची फोड घेतली आहे. बघा, खूप मोठी नाही आहे, छोटीशीच लिंबाची फोड घेतलेली आहे. त्याचा संपूर्ण रस आपण यामध्ये घालून घेऊया. असा जर चमच्याने मोजायचा झाला तर पोहे खायच्या चमच्याने एक चमचाभर रस असेल. आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. पहा, खूप बारीक वाटायचं नाही आहे आणि खूप मोठंसुद्धा असं जाडजाडसुद्धा जास्त ठेवायचं नाही आहे. अगदी या पद्धतीने ऑन ऑफ मोडवर हे वाटून घ्यायचं आहे. हा ठेचा खायला अप्रतिम लागतो. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, जसं की कोणत्याही प्रकारचं थालीपीठ असू द्या किंवा धपाटे असू द्यात, भाकरी असू दे, चपाती असू दे किंवा मसाले भात, साधा भात, अगदी दूध भातासोबतसुद्धा साईड डिश म्हणून खूप छान लागेल. तुम्ही दूध भातासोबत एकदा तरी हा ठेचा तोंडी लावण्यासाठी घ्या, खूप अप्रतिम लागतो. तर पहा, एका वाटीमध्ये मी हा ठेचा काढून घेतला. आता मी हा असाच खाणार आहे, पण जर हवं असेल तर तुम्ही थोडंसं तेल टाकून कढईमध्ये हा छान परतून घेऊ शकता. त्यामुळे याचा तिखटपणा अजून कमी होईल आणि तुम्हाला ठेचा खायला जास्त छान लागेल. न परततासुद्धा हा ठेचा खूप कमाल लागतो. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.